महाराजांनी त्या राज्याभिषेकाची घोषणा केली. त्याच्या पाठीमागं काही कारण होती. एक, आदिलशाही, निजामशाही, मोगल महाराजांना एका जहागीरदाराचा बंडखोर मुलगा याच्या पलीकडे काही मानायला तयार नव्हते. आदिलशाही, निजामशाहीचे अंकित सरदार महाराजांना राजा समजत नव्हते. इतर शाह्यांशी तह करार करता येत नव्हते. मुलकी महसुली कारभारामध्ये नियम कायदे निर्माण करता येत नव्हते. आणि सगळ्यात महत्वाचं, इथल्या रयतेला स्वतःचं राज्य हवं होतं, इथल्या रयतेला स्वतःचा राजा हवा होता. आणि त्याहून महत्वाचं, महाराजांची इच्छा होती, कदाचित मी उद्या नसेन पण हे राज्य टिकलं पाहिजे, त्यासाठी इथल्या लोकांना काही प्रेरणास्थान दिलं पाहिजे. आणि म्हणूनच महाराजांनी उभारलं रत्नजडित 32 मणी सुवर्ण सिंहासन, मराठी माणसांची अस्मिता, मराठी माणसांचा स्वाभिमान ठरलं.